एका पोलीस हवालदाराने आपल्या पत्नीला लिहिलेली ही चिठ्ठी बेपत्ता असलेले लोक शोधण्यास पोलीस मदत करतात ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या मदतीला पोलीस जातात त्याच पोलिसाने आपल्या पत्नीला चिठ्ठी लिहिली आणि वैतागून गायब झालेत त्या नेम चिठ्ठीमध्ये नेमकं काय आहे आधी पाहूयात चिठ्ठीत लिहिलं आहे की प्रियंका मी तुला चिठ्ठी लिहून ठेवून जात आहे मला खूप वाईट वाटत आहे परंतु मला आता सहन पण होत नाही मला मागील दोन महिन्यांपासून पी आय सूर्यकांत कोकणे यांनी पोलीस हवालदार रास्कर व पोलीस कॉन्स्टेबल सूर्यवंशी यांच्या सांगण्यावरून जिवे मारण्याची धमकी दिली आहे तसेच तुझी नोकरी व या आयुष्य हे उद्ध्वस्त करून टाकेल अशी भाषा वापरून मला जिवे मारण्याची धमकी देखील दिली आहे तर मी तुझ्या मोबाईलवर त्याबाबतचे कॉल रेकॉर्डिंग पाठवले आहे ते तू ऐकून घे तसेच तू तु, तुझी व आपल्या मुलांची काळजी घे तसेच तुला माझं सांगणं आहे की माझ्या या व होणाऱ्या परिणामांना पी आय कोकणे पोलीस हवलदार रास्कर व पोलीस कॉन्स्टेबल सूर्यवंशी हेच जबाबदार असतील बेपत्ता पोलीस हवलदार विष्णू केमदारने यांनी ही चिठ्ठी लिहिली पुणे ग्रामीण पोलीस दलात ते कार्यरत होते सकाळ पहाटेपासून इंदापूर पोलीस ठाण्याच्या शासकीय वसाहतीतून ते गायब झाले केमदारने यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत त्यांनी इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह अन्य दोन कर्मचाऱ्यांवर गंभीर आरोप केले त्यानंतर केमदारने यांच्या पत्नीने पती बेपत्ता असल्याची तक्रार दिली आहे मिस्टर मी सकाळी उठले सातला त्याच्या आधीपासून घरात घरात नाहीत मी आठच्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जाते आठच्या नंतर मी त्यांच्या मित्रांना इकडे चौकशी केली तर मी सकाळी परत साडेआठ वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझा मोबाईल एक रेखाडीन आणि एक चिट्ठी पाठवली त्यात पी आय साहेब सूर्यवंशी अनरासकर यांच्या नावावर यांनी मला जीव मारण्याची धमकी दिली असे त्यांनी मला सांगितले आहे त्याच्यामध्ये कशामध्ये सांगितलं चिठ्ठीमध्ये चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवून म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची बघितली परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रायवरमध्ये चिठ्ठी सापडली त्या आता परत मी रेफर्डिंग ऐकलं तर पी आय साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गा गाडून टाकली तुला काय करून हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देत आहे का हा माझा प्रश्न त्याच्यावर मला काय वाटतं की ह्या प्रकरणामध्ये का धमकी दिली गेली नेमकं तुमच्या मिस्टरांनी तुमच्याबरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या के असतील मला त्यांच्याकडे प्रतिबंधाचा टेबल होता त्यांची कारवाई तर का सगळ्या पूर्ण होत्या त्यांच्यावर कुठं काही नाही पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला तर साहेबांचं म्हणणं की रात्रीच्याला करेक्शन करतो वाळूचं हे करतो तर तू तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे तुम्ही काय त्याला म्हणजे आणि का ते काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे नाही तू वरिष्ठ आहे तू त्याच्याकडे कामं करून घ्यायचे तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचा साहेब साहेबांनी बघून घेते साहेबांना म्हणलं माझ्या नवऱ्या ते माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला तरी साहेबांनी दिला नाही मग यांची दोघाची काही खरखर झालेली ही मला माहीत नाही मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही पण गेल्या महिन्यापासून ना त्यांचे ना। हो ना। ना पगार नाही काय नाही काय नाही का ते कुटीला कुठं हजर झाले नाही काय नाही मी विचारलं तर म्हणायचे मला सुट्टी काढली म्हणायची त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही मी काल त्या मी दोन दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला तर ते येत गे होते ते म्हणायचे नाही मला जायचं नाही मी म्हणलं का तर नाही तुला सांगतो परत आणि त्यांनी मला काही बोललेच नाही रात्री फक्त जरा टेन्शनमध्ये होते काल दिवसभर फिरत होते काल पाच वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी मला पण त्या त्या रेकॉर्डिंग मध्ये साहेबांना नाही अधिकार नाही ना तुम्ही काय माझ्या माझ्या नवऱ्याला बोला पण तमच्या देणं ना माजा लग, माजा हे कुठे आहे गाडून टाकील असेल पी आय बघितले असेल हे ते माझं फक्त म्हणणं आहे माझ्या नवऱ्याला नाही मिळालं पाहिजे नाही नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझे लिखरवा असं पण तुम्ही पोलीस स्टेशनपासून आत्महत्या करेन या व्यतिरिक्त काय वाद आहेत का असं काय तुमच्या संपर्कात किंवा बोलण्यात आलं का आणि गेले महिनाभर मग तुम्ही राहत कुठं होता मी गेल्या महिन्यापासून मी गेल्या पंचवीस तारखे पंचवीस एप्रिल पासून मी गावाकडे यात्रा होती त्याच्यामुळे आम्ही गावाकडे गेलो होतो सत्तावीस एप्रिलला ते आले तिकडं सत्तावीस एप्रिल ते कामावर नाहीत मी त्यांना विचारलं तुम्ही का सुट्टीवर आहे का सुट्टीवर आहे तर त्यांनी सांगितलं ते काहीच सांगत नव्हते एक दोनदा फक्त म्हणले मी बाहेर चालले बारामतीला चालले एवढ्या एवढे फिरतं काय नाही ते गेले पंधरा दिवसात तर एवढ्या एड्यासारखं करत होती की काय सांगायचं तरी पण आम्ही नाही का ती तसे करतात म्हणून मी बाकीचा त्यांना वैयक्तिक कोणताही त्रास दिला नाही इतर ठिकाणी काही तुम्ही शोध घेतला का त्यांचा कुणाकडे गेले वगैरे काय वाटतं का यापूर्वी पण ते अशा पद्धतीने बेपत्ता झाले होते आणि त्याचे तक्रार देखील पोलीस ठाण्याला दाखल येतात असे पण माहिती आता पोलिसांना गेले होते पण ते असं नव्हतं ना गेले की कुठली चिठ्ठी ठेवून त्याला कोणी धमकी देऊन ते मग आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता घरचा त्याच्यामुळे ते गेले होते गेल्या गेल्या दोन चार वर्षांमध्ये पण गेले होते पण त्यांना असं नाही आता मला जास्त भीती वाटते कारण माझ्या नवऱ्याला काय झाल्यावर मी पियायचं काही घेऊन बसतो आणि या कर्मचाऱ्याचं मी काय घेऊन बसतो त्याच्यामुळं मला बाकीचं काही माहिती नाही मला माझा नवरा पाहिजे नाही नवरा भेटला तर मी माझी पोरं इथं पोलीस स्टेशन समोर येऊन आमच्या आम्ही ठरवू काय करायचं इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये केमदारने यांची पत्नीने त्यांचे पती केमदारने हे मिसिंग झालेले आहेत या अनुषंगाने तक्रार दिलेली आहे आमची प्रायोरिटी ही सध्या केमदारने यांना शोधणे ही आहे त्या अनुषंगाने आम्ही पथक तयार केलेले आहेत आणि ते त्यांचा शोध घेत आहेत त्यांनी बेपत्ता होताना एक चिठ्ठी त्यांनी लिहिलेली आहे दे त्यामध्ये त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर काही आरोप केलेले आहेत त्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयामार्फत त्याची चौकशी चालू आहे आणि त्या ता चौकशीच्या अनुषंगाने जे दोषी असतील त्यांचा तसा अहवाल तयार केला जाईल आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल माझ्या पतीला न्याय मिळाला पाहिजे अन्यथा मी माझ्या मुलाबाळांसह इंदापूर पोलीस ठाण्यासमोर आत्महत्या करेल असा इशारा पोलीस हवालदाराच्या पत्नीने दिलाय केमदारने इंदापूर पोलीस ठाण्यात कार्यरत होते मात्र सत्तावीस एप्रिल रोजी त्यांचा पदभार काढून त्यांना भिगवण पोलीस ठाण्याकडे रुजू होण्यास कळवण्यात आलं होतं मात्र केमदारने यांनी भिगवन पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारला नव्हता त्यानंतर आता हा प्रकार समोर आला आहे आता खरंच असं काही घडलं आहे की या प्रकरणाला काही वेगळं कारण आहे हे समोर येणं आवश्यक मानलं जातं आहे एकूणच पोलीस हवलदारावर ही वेळ येणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसून तर आठवण येणे सबस्क्राईब करा